सांगली महानगरपालिकेवरती कमळाचा झेंडा फडकावायचा या लाडक्या बहिणीनं मनामध्ये घेतलं, त्यात कोणती शंका नाही भाऊ. यानंतर ठीक तीन वाजता इंदिरानगरमध्ये, मिरज इंदिरानगर या ठिकाणी सांगता सभा होणार आहे. सर्वांनी तिथे उपस्थित राहायचं आहे. ही सभा इथे संपलेली आहे. सर्व मान्यवरांचं, उपस्थितांचं, electric media, print media, Miraj police station, निवडणूक अधिकारी यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
भारत माता की, भारत माता की. पंधरा तारखेला होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सांगतेच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके माजी पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे, आमचे नेते मार्गदर्शक माननीय मकरंदभाऊ देशपांडे आणि निरंजन आवटी यांच्या प्रचारची सांगता आज या ठिकाणी होते. मी एकच सांगतो, इथला मतदार आपण मतदारांनो आपण बघितलंय गेल्या एक्क्याण्णव पासून भाऊ इथं एक्क्याण्णव ची इलेक्शन बघितली, शहाण्णव ची इलेक्शन बघितली, पण इथं जातीपातीचं राजकारण कधीही चाललं नाही. आणि इथं जे मतदान होतं ते फक्त कमळाचं फूल बघून होतंय. आणि ह्या वेळेला देखील येणाऱ्या चार येणाऱ्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना कमळाचं फूल बघून मतदान नक्कीच होईल आणि जास्तीत जास्त मतदान मतदान संख्येनं हे उमेदवार निवडून होतील असा माझा विश्वास आहे आणि तेच घडेल. परत एकदा मी आपल्याला विनंती करतो, कुठल्याही जातीपातीचा विचार न करता फक्त भारतीय जनता पार्टी हा ध्येय उद्देश हाच डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी मतदान करावं. आपण बघितलेलं, आपण खरोखर या प्रभागातील जे मतदार आहेत, नागरिक आहेत, हे खरोखर जागृत आहेत. त्यांनी लोकसभेला असेल, लोकसभेला देखील ह्या मतदार ह्या वार्डातून प्रभागातून साडेचार हजाराचं लीड दिलं होतं. विधानसभेला देखील साडेपाच हजाराचं लीड दिलं होतं. तेवढंच लीड येणाऱ्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये पाच हजारच्या फरकानं हे आपले चारही उमेदवार निवडून कसे येतील यासाठी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे.
माझ्या बरोबर असलेले तीनही उमेदवार हे भाजपच्या कमळ चिन्हावर उभे आहेत. आजपर्यंत केंद्रात, राज्यात आपल्या भाजपचं असलेलं काम यशस्वी सुरू असलेली घोडदौड, देवेंद्र भाऊ यांनी तळागाळात पोहोचवलेल्या योजना, या सर्वांचा आपल्याला पूर्ण ज्ञान आहे. या भागातला प्रत्येक नागरिक शून्य आहे, त्याला प्रत्येक माहिती आहे. नेटवर असेल, वर्तमानपत्रात असेल, हा पूर्ण त्यांना वेगळं काही सांगायची गरज नाही. भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला चाळीस वर्ष अभेद्य राहिला आणि यापुढेही आपण अभेद्य राहूया असं एवढं मी तुम्हाला सांगतो. भाजपच्या चारही उमेदवारांच्या कमळ या चित्रासमोर बटन दाबून आपण पूर्ण पॅनलला बहुमताने निवडून देऊया एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ती.
आज या ठिकाणी पंधरा तारखेला होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित आपल्या शहराचे लाडके आमदार आणि माजी पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे साहेब, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय मकरंदभाऊ देशपांडे साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे नेते दीपक भाऊ दीपक बाबा शिंदे साहेब, स्टेजवरील सर्वच मान्यवर माझे सहकारी उमेदवार आणि आजच्या निवडणुकीची जी सगळी जबाबदारी आमचे प्रमुख म्हणून घेत आहेत ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक पांडुरंगजी कोरे. मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो की एवढ्या उन्हाच्या तडाख्यात सुद्धा अतिशय चांगली प्रतिसादासह आपली रॅली झाली. परत सुरुवात मनोगताला सुरुवात करण्याच्या आधी जे जे यावेळी इच्छुक होते त्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद देतो की आपण पक्ष अंतिम, कमळ अंतिम, भारतीय जनता पार्टी अंतिम हे ध्येयवाद ठेवून नेत्यांनी विनंती केली आणि सगळ्या इच्छुक उमेदवार जनता पार्टीच्याच डोक्याने चालणारे सगळे आमचे उमेदवार असतील, त्यामुळे कसल्याही आपल्याला तुम्ही हे करू नका. भारतीय जनता पार्टीनं मला संधी दिली नगरसेवक म्हणून नाही तर सभापती म्हणून ज्यावेळी संधी दिली त्यावेळी नुसता प्रभागातला विकास नाही, आपण मिरजाचा विकास करण्याचं काम आपण केलं. आज मिरजामध्ये एंट्री केल्यानंतर शंभर फुटी तिरंगा ध्वज असेल, सतारा तंबुरा असेल, याची प्रतिकृती असेल, श्री महालक्ष्मीची पुतळ्याचे सुशोभीकरण असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण असेल, छत्रपती शाहू महाराजांचं स्मारक असेल, माझ्या इंदिरानगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, म्हणजे जे जे लोकांसाठी करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण केला. ब्राह्मणपुरी भाग असेल किंवा आसपासच्या भागामध्ये अनेक कामं केली, पण कामं संपली नाहीत. पुढच्या टप्प्यात आमचं विजन वेगळं आहे, कारण की तीस चाळीस पस्तीस वर्षापूर्वी या भागात ड्रेनेज लाईन झालेले आहेत, चिनी मातीचे ड्रेनेज लाईन आहेत. भविष्य काळात भाऊ आम्हाला फंड मोठ्या प्रमाणावर आम्हाला गरज आहे, कारण की आपण देतायच, कधी नाही म्हणलाच नाही आजपर्यंत. पण आमचं पुढचं टार्गेट असणार आहे की ब्राह्मणपुरी भागातली ड्रेनेज व्यवस्था बदलून या भागामध्ये कॉन्क्रिटीकरणाचे रोड करण्याचा आमचा मानस आहे, म्हणजे जेणेकरून पुढचे पंधरा वीस वर्ष इकडे बघायला लागणार नाही. म्हणजे काय नवीन करता येईल, समाजासाठी काय करता येईल, हे करण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याच दृष्टीने मतं मागतोय. आम्हाला वार्डामध्ये फिरत असताना अतिशय उत्तम प्रतिसाद आहे, म्हणजे मला कसलीही शंका नाही. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, भारतीय जनता पार्टीचे जे चार नगरसेवक मागच्या वेळी निवडून आलते त्याच्यापेक्षा शंभर टक्का अशी चढ एवढ्या मताधिक्यानं आपले उमेदवार चारीच्या चारी निवडून येतील, त्यामुळे कसलीही शंका बाळगू नका. राहिलेले दोन दिवस माझ्या सहकारी बंधूंना माझी विनंती आहे, अनेक अपप्रचार चालू आहेत, अनेक दमदाटीचे प्रकार चालू आहेत, अनेक जातीपातीचे विष डोक्यात पेरण्याचं काम चालू आहे. अलीकडे तर माझ्यासारख्या नगरसेवकाला पाडायला तासगावचं पाखरू इकडे फिराले, पण हरकत नाही, असल्यांना पुरून उरणारातला मी, ती कुठं पण फिरू देत, काय फरक पडत नाही मला. कारण मला एवढं खंत वाटतंय की तुमच्या पोरग्याचा वयाचा मी, तुम्ही लोकांना सांगताय की निरंजनला पाडा. अरे निरंजनला पाडा म्हणून तुम्ही दोन दिवस सांगशीला, पण सतरा तारखेला एखाद्याच्या घरातलं ड्रेनेज तुंबलं, एखाद्याच्या दारातली लाईट बंद पडली, एखाद्याच्या घरात घंटागाडी आली नाही, तर त्यावेळी सतरा तारखेला निरंजन आवटी येणार आहे, ते तासगावचं पाखरू इकडे येणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. त्यामुळे कसल्याही आमिषाला बळी न पडता, कशाचाही विचार करणार न करता भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार निवडून आले पाहिजेत, एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते.
आपल्या सगळ्यांच्या समोर काही वेगळं विशेष ठेवावं असं नाही आहे, कारण निरंजन आवटी, पांडुरंग कोरे, सुमेध ठाणेदार या तिघांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये आपल्या शहराचा आणि आपल्या प्रभागाचा विकास कसा होईल या दृष्टिकोनानं निश्चितपणानं काम केलं. पण मिरज शहराच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून हा भारतीय जनता पार्टीचा महत्त्वाचा बालेकिल्ला आहे. या मिरज शहरामध्ये ज्या ज्या वेळेला चुकीचे प्रसंग घडतात त्यावेळेला पहिल्यांदा रस्त्यावर धाव घेणारा हा प्रभाग आहे. कोणताही गैरप्रकार घडला तर सगळ्यात सुरुवातीला या ठिकाणी मिरज मार्केटमध्ये जाणारा हा प्रभाग आहे. या भागातले तरुण कार्यकर्ते असतील, वयोवृद्ध मतदार असतील, हे निश्चितपणानं एक देशप्रेमाची भूमिका घेणारा हा मतदारसंघ आहे. या ठिकाणी या प्रभागाचा प्रचाराचा शुभारंभ आपली ग्रामदेवता अंबाबाई मंदिरापासून सुरू झाला. आपण अशा प्रभागामध्ये राहतोय की आपल्या प्रभागामध्ये अंबा मातेचं मंदिर आहे, संत वेणाबाईचं मठ आहे, बहादूर तालीम अंबाबाई देवीसारखी संस्था आहे, खरे मंदिरसारखी संस्था आहे, गजानन महाराजांचं देऊळ आहे, कलावती देवींचं देऊळ आहे. असं एक आध्यात्मिक आणि चांगलं वातावरण असलेला हा आपला प्रभाग आहे. आणि दुर्दैवाने गेल्या आठ दहा दिवसामध्ये या प्रभागामध्ये अनेक वेळेला अनेक चांगल्या लोकांनी प्रतिनिधित्व केलंय. आपल्याला माहिती आहे, सुरुवातीच्या काळापासून डॉक्टर गोपाळराव साठे असतील, पांडुरंग मंडलिक असतील, दादा मामाळ असतील, वंदनाताई मंदरगी असतील, गजानन फोंडे असतील, अशा सगळ्यांनी या प्रभागाचं प्रतिनिधित्व केलं आहे. पण या ठिकाणी दीपक बाबा आजपर्यंत कधी कोणत्याही प्रकारचा जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न या प्रभागामध्ये झाला नाही. कोणी कोणाच्या घरामध्ये स्वयंपाकघरापर्यंत जाऊन बसणं, बोलणं, जेवणं, उठणं असं करणारं कौटुंबिक वातावरण या प्रभागामध्ये आहे. आणि हे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न मूठभर लोक मंडळी करतायत.
त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या दोन दिवसामध्ये अशा प्रकारच्या खोट्या अफवा आहेत या सोशल मीडियातून पसरवल्या जातील, व्हॉट्सअपवर चुकीचे मेसेज येतील, ह्याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करून भारतीय जनता पार्टीचे जे चारही उमेदवार आहेत ते चारही उमेदवार कसे निवडून येतील या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी आदरणीय दीपक बाबा आहेत, आपले आमदार सुरेश भाऊ खाडे आहेत आणि मी स्वतः आहे. आम्ही चारही उमेदवारांची जबाबदारी घेतोय की भारतीय जनता पार्टी असेल आणि आपल्या भागातल्या समस्या असतील, या सगळ्या समस्या या चारही उमेदवारांच्या माध्यमातून निश्चितपणानं सोडवल्या जातील आणि भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असलेलं जे राजकारण आहे, जे समाजकारण आहे ते निश्चितपणानं केलं जाईल आणि यावर आपण सगळ्यांनी विश्वास ठेवावा आणि आपल्या भागाची परंपरा जपण्याची खूप आवश्यकता आहे. लोकशाहीमध्ये सगळ्यांना उभा राहायचा अधिकार आहे. मी विरोधी उमेदवारांच्यावर टीका करणार नाही, परंतु जे विरोधी पॅनल उभं राहिलेलं आहे ते कधीही देशहिताचा, धर्महिताचा, समाजसेवेचा विचार न करणारा पॅनल आहे. हे निवडणूक आल्या की पावसाळ्यात जसं छत्र्या उगवतात तसं निवडणूक आल्या की उभं राहायचं, पॅनल निर्माण करायचं, खोटं नाटं बोलायचं, अशा पद्धतीनं प्रचार करतायत. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला चारही उमेदवारांना कमळ चिन्ह समोरचं बटन दाबून आपण विजयी करावं. खूप खूप धन्यवाद.
भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
धन्यवाद. ऊन पडलेलं आहे, चांगलं आहे, बी जीवनसत्व मिळायला लागलेलं आहे, पण तरी पण तरी पण आपला जास्त वेळ घेत नाही. एक तास दोन तास तुम्ही उन्हामध्ये थांबला, पण ही स्टेजवरची सगळी टीम पाच वर्ष उन्हामध्ये आपल्या सेवेसाठी उपलब्ध राहणार आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. आज ह्या सांगली मिरज कुपवाड महानगरच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सांगता कार्यक्रमानिमित्त इथं उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नेते दीपकबाबा शिंदे, पश्चिम महाराष्ट्र संघटक मंत्री मकरंद देशपांडे साहेब, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, डॉक्टर राजेंद्र मेथे, ह्या विभागाचे जे उमेदवार आहेत जे सोन्यासारखे आहेत आणि सोन्यासारखं काम करतील असा विश्वास मला आहे. त्यामुळं अपर्णा शेट्टे, विद्या नलवडे, मोहन वाटवे, निरंजन आवटी, अनुभवी सभ्य, असं कुठेही त्यांना गालबोट लागलेलं नाही, असे सगळे उमेदवार इथं मी उपस्थित दिलेले आहेत आपणाला. ह्या कार्यक्रमाला राजेंद्र नातू आहेत, चैतन्य भोकरे आहेत, भैया खाडीलकर, बंडू शेट्टी, डॉक्टर साठे, ओंकार शुक्ल, प्रज्ञा आठवी आवटी आणि प्रभाग चार मधले सगळे पत्रकार, सोशल मीडिया बंधू आणि बहिणींनो, आज हे सांगता कार्यक्रम करत असताना निश्चितच मला अभिमान वाटतो. अभिमान ह्यासाठी की ह्या वॉर्डमध्ये पारंपरिक चाललेली भाजपची सत्ता ही कायम टिकणार आहे आणि टिकून ठेवणार आहे आपण, हा विश्वास मला आहे. त्याचबरोबर तुम्हाला धन्यवाद द्यावे, तुमचे आभार मानावे तेवढं कमी आहे, कारण मला हेतून चार वेळा तुम्ही आता आमदार केलं आणि चार वेळा आमदार करून दोन वेळा कॅबिनेट केलं, तर ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला सेवा करायची आपण संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सगळ्याला ह्या जनतेचं मी प्रथमतः धन्यवाद मानतो. निवडणूक लागली की वेगवेगळ्या प्रकार घडतात, सगळे घडतात, पण एकाच मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आपण लढतो आहोत. कुणाच्या पायात साप सोडणं, कुणाच्या शेंडीचं तूप इकडे तिकडे करणं हा विषय आमचा नाही. आम्ही विकासाचं माध्यम घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. जर आज जर बघितलं आपण तर विकासाच्या माध्यमातून करत असताना मी इथं आमदार असताना सगळ्यांचे पांडुरंग कोरे असतील, निरंजन असतील, बाकी सगळे मुकुंद भाऊ असतील, सगळ्यांनी आम्हाला डिमांड केलं की अंबाबाई मंदिर आपलं दैवत आहे, अंबाबाई मंदिर आपलं दैवत आहे, ह्याचं आपल्याला जीर्णोद्धार करायला पाहिजे. रिपेअरमध्ये घ्यायचं होतं, रिपेअरमध्ये न घेता मी त्याला पूर्णतः जीर्णोद्धार करायचा प्रयत्न केला आणि आज आपलं अंबाबाई मंदिर हे पाच कोटी चौदा लाख रुपये देऊन आपण त्याला उद्धार करायचा चालू केला. आज जसं कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर आहे तसं दगडाचं कंप्लीट दगडामध्ये बांधायचं आपण ते चालू केलेलं आहे, काम चालू आहे, आपण बघू शकता. त्याचबरोबर मिरज मालगाव रोडवरील ओढ्यावरचा पूल होता, त्या पुलाची एवढी अडचण होती की पूर आला, पाणी आलं, पाऊस आला की तिकडचे लोक तिकडे, इकडचे लोक इकडे, तर तो पूल बांधला, त्यासाठी दोन कोटी पन्नास लाख रुपये आपण दिले. त्याचबरोबर मालगाव मिरज मालगाव गुंडेवाडी खंडेराजुरी तालुका हद्द हा रस्ता हॅमधून आला आणि ह्यामधून त्याला आपण एकशे साठ एकशे साठ कोटी रुपये दिले. जसा सलगर रस्ता झाला, जसा आरग बेडग रस्ता व्हायला लागलाय, तसा मालगावी रस्ता आपल्याला एक अटॅचमेंट आपल्या आपल्या शहराला तिची होणार आहे. आणि हे आंतररस्ते काँक्रिटीकरण, बाकी केबल लाईट असेल. आता मगाशी निरंजनने एक प्रस्ताव टाकला की भाऊ आपणाला हे जे रस्ते आता डांबरीकरण केलेले आहेत, हे डांबर डांबर डांबरावर डांबर डांबरावर टाकलं, हे रस्ते आले वर आणि दुकानं घरं गेली खाली, त्यामुळे पाऊस आल्यानंतर सगळं पाणी या दुकानात आणि घरात जातं. पण मी आज सांगतो तुम्हाला, इथून पुढं डांबरीकरणाचे रस्ते होणार नाहीत. शहरातले रस्ते फक्त काँक्रिटीकरण होतील, ते दीड फूट खाली खोदले जातील पहिले आणि खोदून मग त्याला काँक्रिटीकरण केलं जाईल. त्याशिवाय डांबरीकरणाचा प्रस्तावच घेणार नाही आम्ही आता. त्यामुळं जे काय होईल इथं एकदा सुधारणा झाली पाहिजे. पन्नास वर्षाची किटकिट बंद करून त्यामध्ये नाले असतील, गटारे असतील, पेविंग ब्लॉक असतील, जसं ज्या ज्या भागामध्ये जशी रिक्वायरमेंट येईल त्या त्या भागाची एस्टिमेट आपण तयार केले जातील. पण इथून पुढं हे काँक्रिटीकरण रस्ते सगळ्या शहरातले आपण करायचे आपण ठरवलेलं आहे. त्याचं एक उदाहरण म्हणून मी सांगतो, नदीवेचा रस्ता जो बाबासाहेब आंबेडकरपर्यंत रस्ता जातो तो रस्ता बऱ्याच वेळा खराब होतो. सगळे रस्ते चांगले असतील तर तो रस्ता खराबच होतो, पण त्याचंही आम्ही काँक्रिटीकरण घेतलं. दोन कोटी ऐंशी लाख रुपये वटमोरे कॉर्नर ते आपलं बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं काँक्रिटीकरणचं काम आता बघितलं तर काम चालू आहे तिथं. त्यामुळे तो रस्ता कायमचा पाण्यामुळे खराब होतो, पाण्यामुळे खराब होतो, पण एकदा एकदा निचरा काढायसाठी पैसे दिले आणि तिथून आपण आता डांबरीकरणाच्या ऐवजी काँक्रिटीकरण रस्ते हे आपल्या भागातले घ्यायचे आपण चालू केलेले आहेत. निश्चित विश्वास ठेवा, थोडासा उशीर लागेल. आता रस्ते जवळजवळ सगळे चांगले रस्ते आहेत, त्यामध्ये कुठेही ख-, खडतर नाही आहे. पण हे रस्ते ज्यावेळी खराब होतील आणि त्याचं निरंजन आपण ज्यावेळी एस्टिमेट करू त्यावेळी आपण काँक्रिटीकरणाचीच एस्टिमेट करायची. जास्त फरक पडत नाहीये. दहा रुपये डांबरीकरण लागतात आणि पंधरा रुपये काँक्रिटीकरण लागतात, त्यामुळे जास्त मोठा फरक नाहीये. तेही पैसे आपण शासनाकडे उपलब्ध करून देऊ. आज महानगरपालिकेमध्ये जर कमळाचा झेंडा फडकला आणि फडकणारच आहे. मागल्या वेळी असंच देवेंद्र भाऊने आम्हाला सांगितलं की काही करा पण झेंडा फडकवा. आम्ही इकडचं तिकडचं करून झेंडा फडकवला आणि आम्ही सांगितलं की आपली सत्ता आली महानगरपालिकेमध्ये. भाऊ म्हणले पाच मिनिटं थांबा. पाच मिनिटात परत फोन आला आणि भाऊनी त्यावेळेला तुम्ही नगरपालिका ताब्यात घेतली त्यासाठी तुम्हाला शंभर कोटी रुपये बक्षीस <clears throat> असं डिक्लेअर केलं. त्यामुळे आताही तिने सांगितलंय चेक लिहून तयार आहे, फक्त झेंडा फडकवा, लागल तो पैसा द्यायला मी कमी पडणार नाही, असेही त्यांना उद्देश केला. ह्या उद्देशानं आपण काम करत असताना विकासाचं माध्यम धरलं. मी आमदार झाल्यापासून दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस ह्या कालामध्ये वार्ड क्रमांक चार ला चोवीस कोटी पासष्ट लाख सदतीस हजार रुपये आपण इथं खर्च केलेले आहेत. कमी पैसा नाहीये. आम्ही विकास करून तुम्हाला मतदान मागायला आलोय, आम्ही आश्वासन देऊन मतदान मागायला आलो नाही. आता बाकीचे पॅनल सगळे आम्ही हय करेंगे, हम हो करेंगे, हम हो करेंगे, काय कुठं आणणार पैसे हे समजत नाहीये. पण आज केंद्रात शासन आपलं आहे, भाजपचं आहे, राज्यात शासन भाजपचं आहे आणि जिल्ह्यात जर शासन नगरपालिका आपलं आली तर हा पैसा उपलब्ध होणार आहे आणि निश्चित इथला विकास होणार आहे. अडचणी संपल्या नाहीयेत, कामं सगळी संपली नाहीत हा माझा दावा नाहीये. कामं संपली असं म्हणत नाही, कामं अजून बाकी आहेत आपल्याला. पण ह्या पाच वर्षामध्ये आणि आपण दोष देतो नगरसेवकाला, काय झालं, पूर आला संपलं, कोरोनाला थांबलं आणि परत प्रशासन नेमलं, कार्यकर्ते कार्यकारिणी म्हणजे नगरपालिकेची कार्यक्षमता संपली, त्यामुळे प्रशासन आलं, त्यामुळे विलंब झाला. आता कार्यकर्त्यांची सगळ्या जनतेची मागणी आहे, कोण नगरसेवक कोण भेटतच नाही आहे, आम्हाला दिसलाच नाही आहे, आमच्या वॉर्डमध्ये आलाच नाही आहे. पण ह्या वॉर्डमध्ये निरंजननं आणि सगळ्या टीमनं, जुन्या टीमनं जेवढं सुंदर काम केलं, त्या गाड्या असू द्या, घंटा गाड्या, बाकी स्वच्छता हे त्यामध्ये त्यांना लक्ष दिलं. पण हे होत असताना मी एक डोक्यात प्लॅन घेतला, बाबा असं ठरवलं आम्ही की हे चारी पक्षाचे उमेदवार निवडून आले, पॅनल टू पॅनल मतदान करायचं, आपण चारही पक्षाला मतदान द्यायचं. चारही पक्षाचे उमेदवार, कमळाचे उमेदवार इथे निवडून आले तर ह्या वार्डचे चार भाग करायचे आणि चार भाग हे चार नगरसेवकाला वाटून द्यायचे आणि तिथं त्यांचं कार्यालय असेल, संपर्क कार्यालय असेल आणि त्या संपर्क कार्यालयामध्ये त्या विभागाचे लोक तिथं अटेंड करतील. आणि महिन्यातून एकदा एक आपला आपला जनता दरबार आपण तिथं टाकायचा. त्या दरबारच्या वेळी आम्ही सगळे उपस्थित असणार, अधिकारी घेऊन उपस्थित असणार आणि त्यावेळी नगरपालिकेच्या नगरसेवकांचाही लोकाजोगा होणार आणि उर्वरित राहिलेली कामं, छोटी मोठी कामं जी अडचण असते ते ऑन स्पॉट टेबलावरती आपण सोडवायचा असा प्रयत्न करणार, असं नियोजन केलेलं आहे. मग आमच्याकडे नगरसेवक कोण येणार, कुणाला हाक मारायची, ओळखीचा पडला निरंजन, निरंजनला सगळे फोन करून चाललं. त्या त्या वार्डची जर भूमिका आपण धरली तर प्रत्येकाच्या जिम्मेदारीनं ते कामं करतील. ह्या उद्देशानं आपण सगळ्यांनी कामं करायचे. आणि ह्या वॉर्डबद्दल मला शंका नाही, मला चिंता नाही आहे, बरोबर ना. आणि मला सगळ्या वॉर्डमध्ये वीसच्या वीस वॉर्डमध्ये पण चिंता नाही. आज निश्चितच नगरपालिकेवरती कमळाचा झेंडा फडकणार आहे हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळं आपण येत्या पंधरा तारखेला सकाळी लवकर उठायचं. लाडक्या बहिणी आहेत येतं ना, हात वर करा, पुरा करायचा, हप्ता येणार नाही, पुरा हात वर करा. तुमचं नाही नाही, तुम्ही कामाला आहे. त्यामुळं लाडक्या बहिणीची मोठी जिम्मेदारी आहे. आपण काय करू शकता हे आम्ही दोन्ही ठिकाणी महाराष्ट्र आणि बिहारमध्ये आम्ही जाणलं. कसं पलटी होतं शासन हे लाडक्या बहिणीच्या हिमतीनं झालं. तसंच आपण नगरपालिकेमध्ये लाडक्या बहिणीची भूमिका आपण बजवायची आहे. हप्ता तुम्हाला येतोय, आम्ही सांगितलं होतं संक्रांतच्या अगोदर हप्ता येईल, पण ह्या नालायक काँग्रेसवाल्यांनी आणि महा आघाडीच्या लोकांनी एक पत्र आयोगाला पाठवलं आणि त्यांनी हप्ता आला काय आला ना, हा. पण काँग्रेसनं काय केलं, एक निवडणूक आयोगाला पत्र पाठवलं, निवडणूक चाललेले तुम्ही हप्ता वर्ग करू नका आणि हे हे अवमान होईल. पण ही स्कीम मागली मागली वर्षाची चालू स्कीम आहे, त्यामुळे थांबता येणार नाहीये. त्यामुळे शासनानं निर्णय घेतला, डिसेंबर आणि जानेवारी दोन महिन्याचा हप्ता तीस हजार रुपये आपल्या बँकेत जमा झाले, जमा होतील. तीन हजार लाख नाही ना, दीड हजार दीड हजार ते तीन हजार, बरोबर ना. ते सगळं लाखातच चाललंय ना, एक कामं सगळी लाखात मोजली त्यामुळे लाखात आलं. आणि अर्ध तिकीट मिळालंय ना, अर्ध तिकीट मिळालंय नाही, अर्ध तिकीट तुम्हाला दिलं तर आमचं एस टी महामंडळ फायद्यात ठरलं. फायद्यात कसं ठरलं, हप्त्यातून महिन्यातून दोन तीन वेळा तर माहेर काढतो आपण आता, कुणाला विचारत नाही, काही नाही, चला बॅग घेतली आपलं माहेर, अर्ध तिकीट. पण पंधरा तारखेला माहेरला जायचं नाही. काय मतदान करायचं आहे, मालकाला बरोबर घ्यायचं. आता तुम्हाला अंदाज वाटलं मालक जरा इकडं तिकडं करतोय, राष्ट्रवादी काँग्रेस इकडं तिकडं फिरतोय, काय फिरतोय, तर घरात आला की चालू करायचं. आपण घरामध्ये कसं करतो, राम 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 करतो ना. आता घरात आलेल्या कमळ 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 चालू करायचं आणि लाडक्या बहिणीनं ही आपलं जबाबदारी पुरी करायची. जाताना बरोबर घ्यायचं, घरापासून ते भूतपर्यंत कमळ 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 हात धरून त्याचा करत जायचं. ती बरोबर कमळ कमळ बटन कमळाचं बटन दाबते बरोबर, त्यामुळे त्याची इंत्या इंत्या नाही. त्यामुळे सगळे कार्यकर्ते, सगळी जनता ह्या मताला आहे की देशात भाजप आहे, दिल्लीत भाजप आहे, महाराष्ट्रात भाजप आहे, सांगलीत भाजप असताना नगरपालिकेवर झेंडा भाजपचा फडकलाच पाहिजे. त्याशिवाय विकास नाही आता.